उकाडा इतका वाढलाय की स्वयंपाक करायचा आणि किचनमध्ये जायचा इतका कंटाळा येतो आणि स्वयंपाक असावा तर अगदी झटकीपट आणि अगदी चमचमीत असावा असं सगळ्यांचंच मत असतं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी आहे ना झटपट अशी मौसूद आणि परफेक्ट जाळी असलेली आंबोळी आणि सोबत आहे ना मटणाला मागं सारल अशी सोयाबीनची भाजी. सोयाबीनची भाजी जी बनवली ना थोडीशी वेगळी बनवली आहे, पण चव जर म्हणाल ना तर अगदी मटण चिकनला मागं सारल इतकी टेस्टी ही भाजी तयार होते. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे आणि विशेष म्हणजे ही भाजी बनवायला वेळसुद्धा जास्त लागत नाही. इथं मी एका साईडला आहे ना गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून सोया चंक्स भिजत ठेवले होते आणि या सोया चंक्सचं आहे ना सगळं पाणी निथळून काढायचे. गॅसवर एक कढई ठेवलेली आणि त्यामध्ये ना एक मोठा कांदा उभा चिरून तो घालून घ्यायचा आहे. आणि कांदा भाजत असताना आहे ना शक्यतो लगेच तेल नाही घालायचं, हलका कांदा आहे ना फ्राय करून घ्यायचा आणि मग त्यामध्ये तेल घालायचं. कारण उन्हाळ्यामध्ये शेतातून कांदा निघतो आणि तो कांदा आहे ना जास्त ओल ओला असतो आणि लगेच आपण जर तेल घातलं तर तेल आहे ना तडतड उडून सगळं बाहेर पडतं. आता कांदा हलकासा लालसर झाला की यामध्ये ना खिसलेलं खोबरं घातलेलं आहे, तर अर्ध्या वाटीला अगदी कमी घातलेलं हे खिसलेलं खोबरं. यामध्ये ना पाच सहा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि एक मोठा टोमॅटो बारीक कट करून सुद्धा घातलेला आहे. टोमॅटो असा आहे ना हलका परतून घेतला ना मग काय होतं, ज्यावेळेस आपण याची भाजी बनवतो तर ती भाजी आहे ना अगदी लगेच खराब होते, पण असा टोमॅटो जर परतून घेतला ना तर ती भाजी आहे ना छान टिकते आणि खराबसुद्धा होत नाही. मसाला परतून झालेला एका ताटामध्ये एका डिशमध्ये काढून घेते. हलका थंड झाला की यामध्ये ना दोन हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि एका साईडला आहे ना मी एक चमचा फक्त तेल गरम करायला ठेवले. तर बघा थोडंसं पाणी घालून हा मसालासुद्धा अगदी बारीकसर वाटून घेतलेला आहे. आता त्याच तेलामध्ये ना जे भिजवलेले सोया चंक्स होते ते घालून घ्यायचेत आणि हे सोया चंक्स आहेत ना हलकेसे परतून घ्यायचेत. बऱ्याचदा काय होतं सोया चंक्स आहेत ना मुलं वास काढतात किंवा खायला नको म्हणतात, पण असं परतून जर सोया चंक्स घेतले ना तर अगदी चिकन किंवा मटणासारखा याचा सुवास येतो. आणि हा सोया चंक्स चांगला परतून झाला की यामध्ये ना अर्धी वाटी घट्टसर दही घातलेले आणि एक चमचाभर आहे ना कसुरी मेथी घातलेली आहे. आता यामध्ये अगदी बेसिक मसाले घातलेले आहेत, जसं की इथं थोडासा गरम मसाला घातलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट म्हणजे बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेले, पाव चमचा हळद घातलेली आहे. आणि हा सगळा मसाला आहे ना हा सोया चंक्सला चांगला परतून परतून म्हणजे लावून लावून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये चांगले मसाले हे मुरले जातील. आणि हे एक दोन मिनिटे एका साईडला ठेवून द्यायचं आहे.
त्याच कढईमध्ये एक चमचा फक्त मी तेल घातलेले आणि या भाजीला आहे ना तेलसुद्धा जास्त लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये सुद्धा आहे ना तर्रीदार ही भाजी करून तयार होते. आता जो मसाला आपण केला होता तो यामध्ये घालायचा आहे आणि यातनं हलकंसं तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतून परतून घ्यायचा आहे. जितका मसाला चांगला परतून घेतो ना आपण तितकाच भाजीला आहे ना तवंग चांगला येतो आणि त्या भाजीची आहे ना टेस्टसुद्धा खूप छान वाढते. आणि मसाला चांगला परतल्यामुळं तर काय होतं, एकतर आहे ना भाजी आहे ना उन्हाळ्यामध्ये टिकते सुद्धा जास्त दिवस. आता इथं ना मी हा आमचा घाटी मसाला घातलेला आहे, सातारी घाटी मसाला. तर तुम्हाला थोडासा झूम करून दाखवते, याचा रंग बघू शकताय, अगदी जसं आपलं कोल्हापुरी लाल तिखट असतं ना अगदी सेम तसा रंग येतो आमच्या सातारी साईडच्या मसाल्याला. आता यामध्ये ना अर्धा चमचा धनेपूड घातलेली आहे आणि हा मसाला आहे ना परत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता मसाला खाली चिटकू नये, करपू नये ना, यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेले आणि मसाला चोळून ठेवलेलं जे सोया चंक्स होतं ते यामध्ये घालून घ्यायचे. खरंच खूप तर्रीदार ही भाजी तयार होते आणि अगदी मटणाला चिकनला मागं सारल असा सुवास येतो या भाजीतून. आणि खरं सांगते, तुम्ही जर इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर मला प्लीज कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून उकाड्यामध्ये ज्यांना स्वयंपाक करायचा कंटाळा येत असेल ना त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे ही. आता यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि झाकण लावून एका साईडला मी गॅसवर ठेवून दिलेलं आहे. आता त्याच बाउलमध्ये ना दोन वाट्या दोन कप तांदळाचं पीठ घेतलेले आणि दोन कप तांदळाचं पीठ असेल ना तर त्यासाठी ना चार वाट्या आपल्या इथं रेग्युलर पाणी घालायचे. आणि हे ना मी तांदळाचं पीठ जे घेतले ते रेशनचे तांदळाचं पीठ घेतलेले, तुमच्याकडं जो कुठला तुम्ही खात असाल ना तो घेतला तरी चालतो. आता या घावणाला आहे ना जाळी इतकी सुरेख अशी सुटते आणि विशेष म्हणजे आपण यामध्ये सोडा, इनो किंवा बेकिंग सोडा अजिबात वापरलेला नाहीये. हे पीठ इतकं पातळसर करायचं, इतकं सरसरीत करायचं ना की जसं आपलं ताक असतं ना त्या पद्धतीचं हे पीठ करून घ्यायचे. आणि पीठ बघू शकताय अगदी परफेक्ट झालेले. यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि हे परत एकदा चांगलं मिक्स करून घेते. खूप मस्त याची घावणं तयार होतात आणि ही घावणं तुम्ही चिकनच्या भाजीसोबत किंवा मटणाच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. एका साईडला मी तवा गरम करायला ठेवला होता आणि त्याला आहे ना ब्रशनी तेल लावून घेते. जर तुम्हाला तुमच्याकडं ब्रश नसेल तर कांद्याची स्लाइस घ्यायची, ती डायरेक्ट सुरीला तुम्ही लावून आहे ना मग त्याने सुद्धा तुम्ही तेल लावू शकता. आता ज्या वेळेस तुम्ही घावणं घालणार त्या प्रत्येक वेळेस आहे ना पीठ हलवूनच मग याच्यावर घावणं घालून घ्यायचेत. आणि घावणं घालत असताना आहे ना शक्यतो कडेपासून सुरुवात करायची, कारण मधला जो गॅप असतो ना तो पटकन गरम झालेला असतो तवा आणि त्याच्यामुळे ना घावणं पटकन करपू शकतात. आणि खरं सांगते ही बा घावणं आहेत ना इतकी पांढरी शुभ्र होतात, अजिबात लालसर दिसत नाहीत किंवा अगदी करपत सुद्धा नाहीत. आणि घावणं घालत असताना आहे ना सुरुवातीला गॅस फास्ट करायचा आणि मग घावणं भाजत असताना आहे ना मग गॅसची फ्लेम आहे ना ही लो करायची. नाहीतर काय करतो आपण, घावणं घालत असताना गॅसची फ्लेम जर लो केली ना तर त्याला जशी पाहिजे ना म्हणावी अशी जाळी येत नाही. आता ही घावणं आहेत ना तुम्ही दोन्ही बाजूनी सुद्धा भाजू शकता किंवा एका साईडनं सुद्धा भाजून घेऊ शकता. जर तुमच्याकडं बिडाचा तवा नसेल ना तर तुम्ही असा नॉनस्टिकच्या तव्यावर सुद्धा ही घावणं आरामात करू शकता. अजिबात घावणं आहेत ना कडक होत नाहीत किंवा अगदी लुसलुशीत हे घावणं करून तयार होतात. तुम्हाला उन्हाळ्यात आहे ना स्वयंपाकाचा कंटाळा येत असेल ना तर अगदी नुसती घावणं करून सुद्धा आहे ना तुम्ही कुठल्याही भाजीसोबत खाऊ शकता. आता इथं घावणं सगळी करून घेतली आहेत मी आणि एका साईडला आहे ना भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. भाजीला बघू शकताय तवंग किती छान आलेला आहे तो आणि फक्त एक चमचा तेल घातलेलं आहे. इथं अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये आपली थाळी करून तयार झालेली आहे. उन्हाळा विशेष. या अगोदर जर तुम्ही अशी सोयाबीनची भाजी आणि घावणं जर केली नसतील ना तर जरूर करा आणि आवडला तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू.